नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून महेश कोठारे यांना ओळखले जाते, परंतु महेश कोठारे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, महेश कोठारे यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. महेश कोठारे यांच्या आईचे नाव सरोज उर्फ जेनेमा अंबर कोठारे असे होते. त्यांच्या वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरोज कोठारे यांचे वृद्धापनाने दुःखद निधन झाले आहे. तसेच त्यांचे वडील गेल्याने ते दुःखातून सावरत असताना पुन्हा त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जानेवारी महिन्यात महेश कोठारे यांचे वडील अंबर कोठारे यांचे निधन झाले होते, तर अवघ्या सहा महिन्यातच त्यांच्या आईचे सुद्धा निधन झाले आहे. खरंच मित्रांनो, आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाती म्हणजेच आई आणि बाबा असतात. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात. परंतु महेश कोठारे यांच्या जीवनातील मायेचे छत्र हरवले आहे. तर मित्रांनो, महेश कोठारे यांच्या आईला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.